अरे 6 किलो लागतंय राजा.
कशाला 6 किलो लागते काय? तिथं काय गाव जेवण करायचंय वस्ती बिस्ती? त्या आईला दादाची पार्टी म्हणली की पार 10 किलो करता का?
6 किलो लागेल राईस.
का उद्याच भागवायचंय तुम्हाला आईला?
4 किलो तांदूळ.
काय? नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आमच्या वस्तीवरती आलो आहोत, शिंगटे वस्तीवरती. मन आहे का गेली रे?
हाय.
आहे का? चला लावा साईडला गाडी. आमच्या बहिणीची गाडी घेऊ द्या. तिची भाऊबीज केली पण काय ब्लॉग बनवता आला नाही आम्हाला. हाय बाबा, मोनात आहे. ए अक्षू, काय आहे इकडे? ए विरांश, इकडे काय करतेस?
खेळतोय.
काय खेळताय रे दोघं बी? काय अक्षू, काय चाललंय इकडे? विरांश इकडे इकडे आला का ना?
ये इकडं. मला पण या.
नाव सांग तुझं संपूर्ण.
विरांश, मोनाली, विशाल चव्हाण.
अरे चार माणसं येते, सगळ्यांचंच नाव घेतलं रे. आणि ही राहिली की आपली गुंजन?
होय, राहिली.
मग गुंजनचं नाव का नाही घेतलं मध्ये?
तिचं नाव सायचं.
तर नमस्कार मित्रांनो, ही आमची बहीण मोना, हा आमचा भाऊ मयूर. परवा दिवशीच भाऊबीज झाली, मस्तपैकी भाऊबीज साजरी केली मोनाने. आम्ही 6 जण भाऊ आहेत आणि 2 बहिणी आहेत आम्हाला. त्यातली ही एक बहीण मोना, पलीकडे आहे सोनाली आणि ही मोनाली. तर मस्तपैकी भाऊबीज केली. परवा दिवशी मटण बिटन आणलं होतं मोनाने. भाऊबीजीसाठी भावांना भेटायला खास आवर्जून आहे आमची बहिणी. आणि पलीकडची सोनाली ती पण इथे आवर्जून. तर ह्या बहिणीने आम्हाला भाऊबीज मस्तपैकी पेढ्याचा बॉक्स, केळं वगैरे भरपूर सगळे एकदम गरगरीत दिले. आम्हीच कमी पडत असेल द्यायला तिला, पण ही काय कमी पडत नाही अजिबात, भरपूर देत असती. आणि कधी कधी सांगितलं, आज जरी तिला म्हटलं ना आज मटण करायचे म्हणा, लगेच 2 किलो घेऊन येईल मटण, लगेच 2 किलो मटण घेऊन येईल.
चला जाऊया आता. यायचं का?
परवा दिवशी मटण केलं तर 6 जण भाऊ जेवाय घातले मस्तपैकी गरगरीत. काय अरे खाली का बसतेस?
इथं बस, इथं बस, इथं बस.
मस्तपैकी गरगरीत जेवायला घातला आम्हाला सगळ्यांना मोनानी. तर अशी आमची ही मोना या. मग काय चाललंय बाकी मोना? किती दिवस सुट्टी अजून?
झालं, सकाळी जायचं उद्या.
उद्या सकाळी जायचं? संपलीच होय सुट्टी?
संपली.
अरे देवा. गुंजनचं काय शाळा चालू होती काय लगेच?
स्कूल चालू होतं ना शुक्रवारी.
बर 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 बर. बाकी कशाचं म्हणतोय?
Party party.
कसली
Instagramचे तुझे 1 लाख फॉलोअर झाले की
Instagramला 100K झाले की आता
आम्हाला पार्टी पाहिजे आता.
पार्टी द्यायला लागते होय त्याची?
1 लाख फॉलोअर्स.
म्हणजे काय, पार्टी पाहिजे मला.
मग काय,
अरे पण 3 दिवस झाले फॉलोअर्स पूर्ण झालेले.
केक वगैरे काय आपण पार्टी.
पण खाल्लेच की मटण खाल्लेच की तुझं आपण परवा दिवशी.
आता असं आज सेलिब्रेशन, आज सेलिब्रेशन
कसलं सेलिब्रेशन?
Instagram 1 lakh followers.
Insta 1 lakh followers होय.
मग
1 लाख आपले Instagramला फॉलोअर्स झालेत मित्रांनो, त्याच्याबद्दल आमची बहीण पार्टी मागते या. तर मस्तपैकी मयूर काय करा, पुलावर जाऊन येत ना.
हा हा, आपले 22.
किती मेंबर आहेत आपले सगळे? 22.
मग
एखादा जास्त असू द्या, 22-23 वडापाव आणा.
बर, वडापाव. बर, वडापावनी कुठं पार्टी असते?
बस ना वडापाव.
तिखट पार्टी करायची.
तिखट पार्टी करायची आज म्हणून.
बरं तिकट चोळून आण वडापाव.
<laughs>
तिखट चोळून वडापावात बसतं पैकी, तिखट बिकट लाव बसतं पैकी, मिरची मिरची लावून 23 आण 24 आण बरं. चल एखादं जास्त आपलं कोण लागलं बिगला तर.
पोर आहेत ना, पोरांना पकडलं का?
हो. कुठल्या पोर?
त्यापेक्षा दोन तीन कोंबड्या आणू.
हा, बापूंच्याकडे आपल्या.
कोंबड्या मग
हा, मस्त भेटतील, तिथंच करूया.
बापूंच्या इकडे आपल्या तिथं मस्त फार्म हाऊसला करू. एन्जॉय.
म्हणजे मटण खायचंय माझं आहे तुम्ही.
हा, नाही, चिकन बी चालेल, मटन.
म्हणजे काय, आम्ही आहो सगळे बनवायला.
बर ठीक आहे, करायचं नियोजन मग.
करू.
करूया ना.
आधी केक आणावं लागेल, सेलिब्रेशन करायला लागेल सगळं.
करायचं.
अरे विरांश,
करू करू.
काय म्हणता मामा?
हा किती चिकन लागलं रे एवढ्या माणसाला?
चिकन लागेल की पाच कोंबड्या लागतील.
कॉंग्रॅच्युलेशन बोलायचं मामा.
5.
पाच.
आता 2 वर नाही 5 वर. Cancel party, cancel party, cancel cancel party. 2 कोंबड्या गेले की 5 कोंबड्या गेल्या म्हणल्यावर
नाही, कॅन्सल पार्टी आली.
आज पार्टी मामाकडे.
पार्टी आज, आज पार्टी.
पार्टी तुमच्या.
पलीकडची घरं काय म्हणतात बघायला लागेल मग आता.
बर बर, चालतंय.
हा,
सगळ्याचा निर्णय घेऊ आपण.
सगळ्यांचा निर्णय घेऊ
सगळ्यांचा निर्णय घ्यावा लागेल.
नाही, सगळ्यांचं बोलते.
आणि मग बघू पार्टी करायची काय करायची. कोणाचा स्वयंपाक बिपाक झाला असला तर परत मग तुम्ही काय वाटत बघत होता का ह्या व्यक्तीने पार्टी द्यायची म्हणून?
नाही नाही, या एवढ्या लवकर थोडी असतं.
चूल पेटवलीच नाही तुम्ही.
अजिबात नाही, जाऊ नको तिकडे.
चला मयूर पलीकडे जायचं मग.
चला.
बाकी काय म्हणा म्हणतीस अजून काय तुझं बरं चाललंय की व्यवस्थित मुंबईमध्ये?
मस्त.
ओके ठीक आहे, चालते.
हो,
अशीच आनंदी राहत जा, दरवर्षी भाऊबीजीला येत जा, मस्तपैकी मटण बिटन आम्हाला जेवाय घालत जा, आहे का नाही?
हम्म.
आणि पेड्यांचं बॉक्स दरवर्षी आणत जा. कुठलं मोदी पेढे का कुठलं पेढे?
दरवर्षी पाहिजे.
स्वयंपाक झाला असला त्यांचा तर पार्टी कॅन्सल करता येईल.
हम्म.
नाही नाही, कोणा स्वयंपाक नाही झालेला.
नाही झालं होय? अरे देवा, म्हणजे ही पार्टी घ्यायच्या, म्हणजे ही सगळी वाट बघत होती माझी, ह्यो कधी येतोय आणि ह्याच्याकडून कधी पार्टी घ्यायची.
पार्टी घ्यायची लागतो.
हा, तिकडं आलाय वे तो?
चला या मयूर आतमध्ये या.
मावे.
तिकडं आलाय वे?
हो मग काय.
चला काय म्हणते पेशंट,
फिरायचं
बरं आहे का सोने? ही आमची दुसरी बहीण सोनाली. काय काकी बाकी काय म्हणते, बरी आहे का तब्येत?
हो, बरी आहे.
बरं ठीक आहे, व्यवस्थित ऑपरेशन झालंय आता बरं आहे ना मयूर?
हो, झालं.
बोला.
बरं हिची मटणाची पार्टी राहिली ना आपली एक, मोनाची झाली, हिने नाही दिली अजून आपल्याला भावाला पार्टी.
हो, राहिली. नाही, आता घ्यावं लागलं आता.
किती दिवस आहे अजून इथं तू?
शनिवारपर्यंत.
मग पार्टी कधी देणार?
करूया की.
शुक्रवार सोडून बोल.
का रे बरं?
दुसरं आमंत्रण बुडत माझं एक,
होय का?
आज एक आमंत्रण आहे माझं बरोबर तिकडचं बुडल.
हो.
करूया करूया.
हा माझं दुपारचं घ्यावं लागेल.
बर.
मग आजच केली असती.
हा ना.
द्या 1000 2000 रुपये, आम्ही आणतो मग चिकन विकन सगळं मटन.
हा, बरोबर बरोबर.
होय रे मयूर, पार्टी होऊन जाईल मग.
बर. अजून? हम्म.
आम्ही तयारी करतो, तू काय तब्येत बरी नाही, तू निवांत राहा, बाकी सगळं आहे. आम्ही सगळ्या बायका बिका कामाला लावतो घरातल्या.
तुला इथं ताट आणून देतो आम्ही.
हा, अजून?
अजून काय होता काय तू म्हणशील ते अजून सगळं. होय रे मयूर, म्हणजे माझं बी सेलिब्रेशन होऊन जाईल आणि सगळ्याच विषय
हा, बरोबर. हम्म.
नाही नाही बाबा भाऊ, तुझं सेलिब्रेशन जोरात झालं पाहिजे.
होऊन.
मग सेपरेट सेपरेट तुझं सेलिब्रेशन.
म्हणून तर म्हणतोय 2000 दे, तुझं 2000 रुपये दे. होय मयूर, हिच्याकडून पैसे घेतले की होईल दोन्ही बरोबर होऊन जाईल, तुझं बी होईल माझं बी होऊन जाईल.
हा, खरे खरे.
तुझं सेपरेट झालं पाहिजे ना. जोरात दणका.
कशाला सेपरेट है, कशाला सेपरेट पाहिजे आपल्याला?
मग हा ना.
बाकी काय म्हणतीस? किती दिवस आहे अजून इथं?
बाकी आहे अजून 2-4 दिवस.
म्हणजे शनिवारी जाणार का रविवारी?
आता बघूया, शुक्रवारी डॉक्टरांनी बोलवलंय, शनिवारी टाके हे करायचे ना, त्याच्यावर ठरवूया.
बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके. बाकी बरं आहे का?
हम्म. वहिनी ठीक आहे.
सगळे व्यवस्थित चालले? वहिनी आली की पलीकडे?
हम्म.
तिकडे थांबली या, येईल थोड्या वेळाने इकडे तुला भेटायला.
हा. बर.
बरं, आजारी माणसाला होय रे, पार्लेजीचा पुडा एक आणला तर चालतंय की.
हो हो, चालतं.
पार्ले बिस्किटचा एक पुडा आणू मस्तपैकी.
5 रुपये 4.5ला झालंय हो.
4.5ला 50 पैसे कमी झाले.
GST कमी झाली.
कशा GST 4.5लाच?
हो, 4.5लाच झालाय बा.
काय इज्जत या त्या पेशंटची, इज्जत या त्या पेशंटची.
अरे वा वा वा, दोन पार्ले, दोन पार्ले पुढे आणतो तुला भेटायला, तू काळजी करू नको. मग काय ते तुला दोन पार्लेजी पुढं आणतो मस्तपैकी आणि ओके मध्ये काम होईल तुझं.
हा.
म्हणजे काय काकी, काय इकडे तिकडे पेशंटवर लक्ष दे की जरा.
बर.
ते काय चाललंय की अहो, त्यांना पाणी देतोय.
नुसतं तिकडे कोथमीर गव्हण तांदूळ नामकन तमकन.
नाही बाया तांदूळ.
काय नाही तांदूळ करतीस?
ते काय चाललंय की द्यायचं त्यांना, नको आहे द्यायला पेशंटला.
काय पाणी दिलं म्हणजे सगळं होतंय तवा?
पेशंटला पाणी द्यायचं, जेवाय द्यायचं.
मटन बिटन आणा, करा वाळणी बिळणी. काय केलंय का मटन?
केलंय की.
नक्की केलंय का?
मग काय
कशाचं आणलं?
काय
केलंय का नाही?
तर आईला मटन केलं असलं म्हणजे बाकीने तर मोकळीच आहेत. हाय गाड्या मटन हाय हाय कार्यक्रम. काकीने नेहमीप्रमाणे मटन थोडंसं जास्त वाजलंय आमचं, थोडंसं करपलेलं दिसते, पण मटन नाही एवढं बी नाही करपलेलं. काकी होय का करपलंय काय मटन? काय मयूर ये इकडे चल. अरे ये 2 मिनिटं.
ये की इकडं.
अरे पेशंटचं असू दे की काय, आपण काय आपण बी पेशंटच आहे की. नाही खाल्लं मग काय फरक पडतोय का? चार चार पीस खायला काय अडचण आहे आपल्याला?
अरे गरम नाही केलं.
दादा,
गरम नको, काय गरज नाही.
भाती देऊ का?
सेलिब्रेशन आजच आहे ना?
अयो आलं बाबा, ही काय एक एक खातोय ना खातोय तुझं हिचं आलं का सेलिब्रेशन?
अरे थांब की, इथं पार्टी चालली की.
इकडे इकडे ये, इकडे इकडे
आज सेलिब्रेशन आज आहे ना? देवा, आज सेलिब्रेशन आहे की नाही सांग मला.
आहे. मस्तपैकी केक आणणार आहे मस्तपैकी.
फक्त केक वर नाही, केक नाही.
वडापाव करू का? नाही तुम्ही पार्टी घेतल्याशिवाय दमच काढणार नाही म्हणायचं.
असं कसं बरं? पार्टी पाहिजे.
बरं, 2 मिनिटं थांब, इथले चार हाडकं खाऊ दे आम्हाला जरा.
असं नाही, असं.
आणि हाडकं खाऊ दे जरा आम्हाला.
अगं पण घेतल्यावरच आपल्याला भागवतोय काकी. असं कसं त्याच्याकडनं पार्टी घ्यायची?
ए दे पटकन दिसत, चल
कोंबडा
नाही, त्याच्याकडून घ्यायची की पण.
थांब मी घेतो. काय मटण नाही तसं काय काय करायची पार्टी बिर्टी होय म्हणा.
नाही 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 नाही, कोंबडे नको मला.
ए दे तिला बी 2 पीस, चल म्हणजे विषय संपला.
मी तुझ्याकडनंच घेणार, मला तुझ्याकडचीच पाहिजे.
पार्टी पार्टी मोठी होणार.
अरे रसा देऊ नको, 2-4 पीस दे, आम्ही दोघं खातो मिळून. म्हणजे
बाय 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 बाय.
काम
व्हिडिओ.
नुसता हाडकाच देऊ नको, चांगलं बघून दे माऊ माऊ.
दरक्यात दिलंय.
बस मयूर, मयूर बस.
तू खा मी चालले. नाही, तू खा मी चालले. तू खा मी जाते.
हा हा हा,
तिकडे तिकडे बस ये.
इकडे सोप्यावर स्पेशलचं मटण लागा खात लागा.
आहे माणसं म्हणत्याला का दुसऱ्याच्या घरात जाऊ दे, कुठे बी उचलते बटन.
माणसं घाबरते बरं का दादा तुला घरात घ्यायला.
नाही, सगळ्यांना माहिती माझा स्वभाव कसा आहे ती.
खा बाबा, मी एक पीस खातो.
बस. अरे एकाने काय व्हायचे तेव्हा.
दादाला
ए खा खा.
बस बस बस.
I I I I.
काय खायचंय आपल्याला.
मग तू संध्याकाळी बुक ठेवतोय का माझ्या पार्टीला?
नाही,
होय रे.
8 दिवस झालं मटणच खातो.
मग करायची पार्टी कोण करायची बिर्याणी?
करू की बिर्याणी. आमच्या बायकोला बोलावं लागेल.
इथंच करायला लागेल मग.
कुठं कुठं बी तुम्ही तुम्ही म्हणताल तिथं.
कुठं करायचं का माल करायचं आपल्या मोकळ्या काढून दिसतं आपलं सामान बिमान.
पावसा पाण्याचं बघायला लागेल.
नाहीतर का हेमू पण चांगली बिर्याणी करतो.
बघा, नाही तर परत ते काय ते काळजाचं ह्याचं तुकडं तसलं काय आणत बसू नका.
पोरं पोरं. बरं, मग काय आणायचं?
बिर्याणी म्हणजे प्रॉपर बिर्याणी, चिकन आणू मस्तपैकी.
हे मुलं आहे ना, लेट होणार आहे. लेट होईल ना त्याला यायला.
कुठे गेलाय?
येईल की अर्ध्या तास येतो म्हणलं, अर्ध्या पाऊण तासात.
बारामतीत असतो ना तो.
बारामतीला गेलाय, सुट्टी आहे तसं.
तर ते बनवायला लागेल तुला ते पहिल्यासारखं, त्या दिवशी एकदा बनवलं तशी.
हां ऐक की हेमो, किती वेळ लागेल तुला यायला?
कधी? हा. अरे मी 15 ते मला काय अर्धा तास.
बरं ये लवकर, मला यादी काढून म्हणजे सामान आणाय.
बरं या मग.
बरं फिक्स आहे का सोने? जेवणार ना, पार्टी खाणार ना?
फिक्स.
हा जेवणार की न जेवाय काय त्याला.
ठीक आहे. दुसरी गोष्ट ऐका, व्हेजवाल्यांनी आपापली सोय करा.
होय.
कोण आहे रे?
व्हेजवाल्यांनी नॉनव्हेज जेवण होईल, त्याचीच बायको खात नाही.
होय.
अरे देवा, घ्या आणून.
काय व्हेजवाल्यांसाठी मुक्ताईची व्हेज बिर्याणी घेऊन यायची.
ये येता येता घेऊन मग.
मी कशाला घेऊन येऊ?
मग आता येता येता येते की 15 ये की घेऊन येता येता मुक्ताईची.
आत्ता काय घेऊन येण्यात पॉईंट आहे?
बरं, करायचं नाही नियोजन.
करू की नियोजन, काय प्रॉब्लेम आहे तेव्हा? करू खायला.
बरं या मग.
नाही कोण म्हणानच, पार्टी बनली की संपलं. पलीकडच्या तर दोन चुली बंदच झाल्या कधीच. पेटाव त्यांनी तांदूळ निवडायला सुरुवातच केली ती, पण दादाची पार्टी म्हटल्यानंतर त्यांनी सगळं आवराआवरी केली.
बरं आता ऐक, किती चिकन, ऐक की चिकन किती लागेल?
ब्लॉगचा कंटेंट चाललाय.
बस आहे का नाही सोनी?
ए, चिकन किती करायचे? घे, किती आणायचं?
चिकनची वय मटनची करायची.
हे मटन नाही, चिकनची.
मटन
मटन शिजत नाही लवकर, मटन शिजत नाही लवकर.
मटन करायची.
मटनची नाही, चिकनची.
मटन खायचं तिला का?
1 किलोभर मस्तपैकी चिकन आणू.
हा
1 किलो भर करायचं तुम्हाला
अवघड तुम्ही मटणाशिवाय कसं करायचंय?
हा, बरोबर बरोबर. बरं आता मग
काय म्हणते?
लोक आहे तुम्ही.
ऐका की विषय असा आहे, 3 अधिक 6 9, 9 अधिक 4
ह्याच्या आईला ही माणसं वाढवतच चाललेत राव.
अधिक 6 अधिक ती 1 2 3 4 अधिक ती परत तुझी 3, 26 लोक आहेत.
लय नको तू बोबाट करू. येत्याल ती येत्याल जेव्हा टायमाला मागायचं.
माझी माझी
26 म्हणजे 30 पकडलं.
चार लिंबू टिंबू लोक आहेत, चार 20 18 लोक असतील लय मेन.
हा, म्हणजे 25 लोक आहेत आमच्या
हा
26 लोक आहेत, 25 26.
हा तू आहे की.
हा मग 25 26.
ए ये आल्यावर बघू चल.
बरं, 26 साठी किती लागेल?
1.5 किलो तांदूळ लय झाला.
काय नाही, लय लागेल.
काय 1.5 किलो
अरे एक जण अर्धा किलो तांदूळ खातोय.
नुसतं राईस येणार आहे.
हा, राईस आहे.
ऐका, बिर्याणीवाली सांगते तुम्हाला.
हा.
1 किलो मध्ये आणि 1 किलो मध्ये पूर्ण फक्त फक्त भात खाणारे असतात, बिर्याणी खाणारे चारच जण भागतात.
हा. हा.
एकदम चांगले खाणारे असेल तर चारच जण.
चार जण. म्हणजे पावशेर एक जण खातोय.
अंकिता, माझं चॅलेंज आहे तुला, तुम्ही चौघांनी फक्त 1 किलोचा भात संपवून दाखवा.
6.5 किलोची बिर्याणी.
अरे 1 किलोचा भात संपवून दाखवा चौघांनी तुम्ही फक्त, म्हणेल ते ऐकेल मी.
1 किलो मध्ये चार जण.
1 किलो मध्ये चौघांनी भात संपवून दाखवा फक्त तुम्ही.
1 किलो मध्ये जर सहा जण होणार असतील तर सरळ सरळ 2 किलो 3 किलो लागेल मग काय.
अरे 6 किलो लागतंय राजा.
कशाला 6 किलो लागते काय? तिथं काय गाव जेवण करायचं वस्ती बिस्ती? त्या आईला दादाची पार्टी म्हणली की पार 10 किलो करता का?
6 किलो लागेल राईस.
का उद्या तुम्ही भागवायचे तुम्हाला?
हा.
आईला काय?
4 किलो तांदूळ, 4 किलो आणि चिकन 5 किलो.
हम्म.
हा, तर खाण्यावर आपलं डिपेंड आहे ते.
डिपेंड आपलं एक आजचा दिवस एक दिवस कमी खाऊ थोडं.
हा, तुम्ही खाताल की बकासुरासारखे? बकासुरासारखं खाताल की तुम्ही?
4-4 किलो लागेल अरे मला.
हा?
व्हिडिओ चालू आहे का त्याचा?
चार चार समप्रमाण.
व्हिडिओ चालू आहे का?
चालेल चालेल, हा हा,
हाय हाय, चालू चालू.
हा, मग त्याच्यानुसार आहे तर मग आपल्याला तेवढं पण मला मटणच बघायचंय आता.
4 3 बी चालेल.
बर.
तुम्ही उद्याच्या दिवसाची बी तयारी करताय काय?
हा,
हा, शिल्लक राहिले तर उद्या बी खाता येईल फ्रीज मध्ये ठेवून. अरे वा,
ऑफिसला जाताना खायला लागेल.
माझ्या ह्याने आणतो बरोबर मी, तुम्ही खा.
चालतंय, बनवू बनवू, येतो येतो लवकर.
पोटभर खाता एवढी करतो, काळजी करू नका. काकी पटतंय का ही उगा मी पार्टी देणार आहे म्हणून एवढं मी माझ्याकडून पार्टी घ्यायची म्हणून एवढं कुठं आणतात का?
नाही नाही, इतकं कशाला.
चार माणसात किलोचं खाल्लं होतं कोणी आपल्या घरात?
हो.
खाणारे आहेत की लोक चिका.
अरे
पुढच्या घरचं काय म्हणणं आहे बघू द्या. या तर काय खेळतोय इथं तू? काय आजी?
काय नाही.
काहीच नाही, काय करतेस?
बसते काय कर.
बसलीस वय? ही तीच म्हातारी बघा, हिने माझं बोरनान केलं ते चापटी मारून मारून, त्याच्या आजच भेटली या. मग आजी काय चाललंय बघ? जेवली का?
आता कवा ते जेवायचं?
मटन बिटन खाती बाई? चिकन चिकन
नाही, मटण नाही. सगळं खाते.
खाती का? बरं बरं, चिकनचा भात करायचा आपल्याला.
आम्ही आत्ताच मटण खाल्लं एका ठिकाणी, तिथं करंजात तयार केलं.
चला, 3 घरांची तयारी झाली या,
करंजात.
पार्टीला तयारी झाली या. करंजा काय तुम्हाला सांगायचं, आमची बायको अशी सुगरण आहे बघा, लय डिमांड तिला, अशा करंजा बनवती.
हम्म. हा.
ऑर्डर यायला लागल्यात बघा. आमच्या बारक्या भाऊजाईनी करंजा बनवाय बोलावले, लगेच दार बंद. दिसतात का करंजा? दोघींनी दार बंद करून लगेच गायब. बर, दारांच्या मागणीच सांगा पार्टीचं काय करायचंय? करंजात आयला व्हेजचं सोडून बोला बाबा,
व्हेज व्हेज का?
व्हेज सोडून बोल नाही का?
चिकन नाही खातोय.
काय पुड्या बिड्या मस्तपैकी सुटल्यात बघा. लय बायको आमची सुगरण.
काय काय?
सुगरण म्हणजे बोलायचंच काम नाही.
हा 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 हा, देवाचं का? जत्रेच्या अगोदर संपतंय ना?
एक काम करा, घरातच पिठलं भाकरी करा तुम्ही व्हेजवाल्यांनी, आहे का नाही?
हा.
काय माझं काय तसं नाहीये.
मोना जायची उद्या.
उद्याच जायचे का ताई?
हा.
उद्या कधी जायचं?
मग उद्या मोना नसेल इथं. आई तूच केलं का करंजा?
की ते बहिणी जाणार आहेत म्हणतोय म्हणून त्याला करायचं.
मग कोणी केले? ही आमची आई आहे बघा.
आज 11-12 वाजता.
आईच्या स्वभावामुळं आणि आईने ट्रेनिंग दिल्यामुळं आमच्या सोना दोन्ही बी तयार झाले बघा. अरे आमच्या बायकांना अजिबात काय येत नव्हतं, आईची पुण्य आहे.
मग थांबतात का बघा मग.
धर एक करंजी खाऊन तर बघ की कशी या.
उद्या ताई, ताई कुठे गेल्या?
ए पाण्यात पटकन तांबे भरून आणि दोन करंजा दिसतात तवर ही मी खातो. बरं हां, काय करायचं पार्टीचं?
मला व्हेज पाहिजे, बाकी काही नाही.
आता आपलं एक काम करा, तुम्ही भातन कडी बिडी करा मस्तपैकी अंकिता दोघे. हां हे अर्धा लिटर ताक आणू 20 रुपयाचं.
आणखी तर दोघी राहिला.
खाऊन बघ झाले का चांगल्या. कोणी केलेत ग? होय नंदू, कोणी केलेत करंजा?
नाही माहित आपल्याला काय.
बघाय नव्हती घरात तुम्ही.
मी मोबाईल बघत बसली होती.
मग कोणी तळल्या कोणी बनवल्या कळलं नाही तुला?
तर आता मग तळताना मम्मी दिसली, पण दुसरं कोण दिसलं नाही.
माझी बायको नाही दिसली तुला? मोठी मम्मी नाही दिसली?
माझी मम्मी लाटत होती.
कशा झाल्यात गाई?
चांगलं झालं.
सोनाला जमत्यात का करंजा करायला?
त्यांना काय झालं?
जमत्यात का सांग, नाही तर असा घाम काढतो मी. हा अजिबात भेट नाही बायकोला मी. हा सुट्टी नाही काय मयूर? हा मयूर बेत असेल, घाबा बेत असेल तिकडे, पण बाजारात करू शकत नाही कुणी, अजिबात भेट नाही बायकोला. हा अजून काय साखर बिकर कमी जास्त आहे त्यात? हा लगेच सांगतो, नाही तर त्यांना नाही जमल्या करंजा की त्यांचा मग सुट्टीच नाही मग बायकोला. तशी बायको लय गुणाची आमची. कर मयूर, काय छान आहेत का नाही करंजे एकदम. कशा आहेत नंदू?
छान आहे.
हा काय होतं दिवाळीतले करून उपयोग होत नाही, वायर जातात माणसं, सुट्टीवर जातात तिकडे तिकडे, त्याच्यामुळं दिवाळीनंतर सुद्धा करंज्या केलेल्या छान होत्या. शेवटी पार्टीचं नियोजन ठरलं आहे आता सगळ्यांचं, तर आता पार्टीचं नियोजन करत आहे. हा ब्लॉग इथेच संपल, पुढच्या ब्लॉगमध्ये पार्टीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. धन्यवाद मित्रांनो, खूप खूप आभारी आहे.